जय महाराष्ट्र मंडळी, तुम्ही हे 5 व्यवसाय घरातून करून महिन्याला चांगले पैसे कमवू शकता. यात कमी गुंतवणूक आहे व फायदा जास्त आहे. चला ते व्यवसाय कोणते हे पाहू. त्याआधी अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. 1. गिरणी व्यवसाय. तुम्ही घरात छोटी गिरणी लावून लोकांचे दळण दळून देऊन चांगले पैसे कमवू शकता. यासाठी गुंतवणूक फक्त तुम्हाला एक गिरण घेण्यासाठी येईल. या व्यवसायामधून तुम्ही घरी बसल्या चांगले पैसे कमवू शकता. 2. पापड बनवायचा व्यवसाय. तुम्ही घरातली कामे करून हा व्यवसाय करू शकता. यासाठी गुंतवणूक तुम्हाला पापड मशीनसाठी 50 ते 60 हजार येईल. पण या व्यवसायामधून तुम्ही दिवसाला 1 ते 2 हजार कमवू शकता आणि पापड हा प्रत्येकाच्या घरात लागणार आहे, म्हणून लोक तुमच्या घरी येऊन पापड खरेदी करतील. 3. टेलर व्यवसाय. तुम्ही घरात शिलाई मशीन बसवून लोकांचे कपडे शिवून चांगले पैसे कमवू शकता. यात तुम्हाला गुंतवणूक मशीनसाठी 7 ते 8 हजार येईल आणि यातून तुम्ही महिना आरामात 20 ते 25 हजार कमवू शकता. 4. बेकरी व्यवसाय. हा व्यवसाय तुम्ही घरातून चालू करू शकता आणि यात खूप कमी गुंतवणूक आहे. तुम्ही घरून ऑर्डर घेऊन केक, क्रीमरोल, खारी, टोस्ट हे बनवून विकू शकता. फक्त हे कसं बनवतात हे तुम्हाला शिकलं पाहिजे. यातून तुम्ही महिना आरामात 20,000 कमवू शकता. 5. पेढा बनवायचा व्यवसाय. या व्यवसायामध्ये गुंतवणूक खूप कमी आहे आणि फायदा खूप आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या मार्केटमधून किंवा शेतकऱ्यांकडून दूध खरेदी करून त्याचे पेढे बनवून घरून विकू शकता. तुम्हाला फक्त पेढा कसे बनवतात हे शिकावं लागेल. ते तुम्ही मोबाईलवरून पण शिकू शकता. यातून तुम्ही महिना 30,000 आरामात कमवू शकता. तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून मार्केटिंग चांगल्या प्रकारे करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.